जय शिवराय मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये, या लाईव्हमध्ये त्या मुद्द्यावरती हात घालणार आहोत जो मुद्दा आपण दोन हजार पंचवीसमध्ये पाच मार्च रोजी ज्या आपल्या एका मान्सूनच्या रिपोर्टमध्ये घेतला होता. तो मुद्दा खूप अत्यंत महत्त्वाचा राहिला आणि अखेर तोच मुद्दा सक्सेसफुली ह्या वर्षी ठरलेला आहे. तो म्हणजे जसं आपण त्या रिपोर्टमध्ये सांगितलं की दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये पावसाळा हा खूप भरभक्कम राहणार आहे. त्याचे कारणं पण दिली त्या व्हिडिओमध्ये आणि सर्व गोष्टी त्यामध्ये सुटसुटीत पद्धतीने सांगितलं आहे. तो मुद्दा आपण आज खूप समजून अशा पद्धतीने सांगणार आहोत, कारण की दोन हजार सव्वीसच्या पावसाळ्यावरती काही परिणाम होण्याची शक्यता आहे. ते परिणाम काय राहतील किंवा त्यामागचं रिझन काय आहे हे देखील आपण बघून घेऊयात. तो मुद्दा आपण थोडा एका मिनिटासाठी बाजूला ठेवून पुढच्या दोन आठवड्यामध्ये काय परिस्थिती घडणार आहोत ती ऑलरेडी कालही सांगितली, पण नवीन प्रेक्षकांना ती माहिती द्यायलाच पाहिजे. तर बघा, सध्या हवामानामध्ये फार तर फार मोठे बदल झालेले तर आहेच, पण त्याचा प्रभाव महाराष्ट्राकडे नाही आहे. त्यामुळे एकंदरीत नोव्हेंबर महिन्यामध्ये भीती वाटेल किंवा नुकसान होईल किंवा पावसाचा धाक महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये कुठल्याच भागांमध्ये नाही आहे. पण एक शेवटच्या आठवड्यामध्ये जसं आपण सांगतोय की अठरा, एकोणीस किंवा काही ठिकाणी एकवीस तारखेच्या दरम्यानमध्ये दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात काही भाग, मराठवाडा आणि पूर्व मराठवाडाचा जो काही भाग असेल या भागांमध्ये थोडं खारी आभाळ आल्यासारखं होईल. पावसाची काही भीती नाही आहे. दोन चार दिवसासाठी थंडी थोडी कमी झाल्यासारखी वाटेल. या व्यतिरिक्त मोठी खराब वातावरणाची काही प्रक्रिया दिसत नाही. डिसेंबर महिन्याचा पहिला आठवडा थोडा दक्षिण महाराष्ट्रासाठी थोड्या शितोळ्यांचा वर्षाव होऊ शकतो, पण त्याची जी काही व्याप्ती आपण म्हणतोय ती फारशी मोठी नाही. त्यामुळे तोही धाक पहिल्या आठवड्यात म्हणावा असा दिसत नाही. चार पाच डिसेंबरच्या तारखेदरम्यान ती कंडिशन होईल, पण धोका मात्र त्याच्यामध्ये नाही. आपण पहिलेही सांगितले, व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. पण बंगालच्याच उपसागरामध्ये डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जी काही मोठं लो प्रेशर बनणार आहे त्यामध्ये छत्तीसगड म्हणजे पूर्व भारताचा समावेश येतोय, तेलंगणा आणि छत्तीसगडमध्ये. त्या टायमिंगला पाऊस थोडा मोठा राहणार आहे त्या पिरियडमध्ये, पण त्याचे पडसाद कर्नाटक, तमिळनाडू ह्या भागांपर्यंत मजल मारणार आहे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये. पण कर्नाटकवरती ज्यावेळेस हुबळी असेल, बसव कल्याण परिसर असेल, तर याचे इफेक्ट जे आहेत काही ना काहीतरी पावसाचा परिणाम जो आहे तो आतापर्यंत तरी नांदेडच्या दिलगूर, किनवट, लातूर परिसरामध्ये, सांगली, सोलापूरमध्ये झालेलाच आहे. त्यामुळे थोडेफार पेंडवणी पावसाची शक्यता डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मॉडेलनुसार तरी व्यक्त होते आहे. आता यामध्ये धोका नाहीये, पाऊस मोठा नाहीये, महाराष्ट्राला संबंध महाराष्ट्राला अजूनही मोठा धाक नाहीये. पण आता त्या मुद्द्यावरती जो पण आपण मुद्दा मान्सूनच्या रिपोर्टमध्ये दोन हजार पंचवीसला जो घेतला होता चोवीसच्या आढाव्यावरून, तो मुद्दा तुम्हाला मी सकल सांगतो आहे. गेल्या वर्षी नॉर्मल रेनचा फॉल आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. त्याचं कारण होतं की मान्सूनची आणि मान्सूनच्या प्रगतीची ठीकठाक प्रगती चालू होती. यावर्षी लानिनामुळे आणि त्यात असलेल्या टेम्परेचरमुळे पाऊस हा मोठा झाला आहे. हा झाला यंदाचा सारांश. पाच मार्चला आपण तो रिपोर्ट दिला त्याप्रमाणे ते सगळं झालंय. पण दोन हजार सव्वीसचं काय होऊ शकतं असे प्रश्न मला प्रत्येक दौऱ्यामध्ये, मी कोणत्या गावाला कार्यक्रमाला गेलो तिथं आवर्जून विचारले जायचे. आपण दोन हजार पंचवीस रोजी पंचवीसच्या पाच मार्चच्या रिपोर्टमध्ये सांगितलं होतं की यंदा तेलंगणा मार्गे पावसाचा जोर हा जास्त राहण्याची शक्यता आहे परतीच्या मान्सूनमध्ये. ॲक्च्युअली तेच झालंय. पण आता ह्या दोन हजार सव्वीसच्या रिपोर्ट जो काय निघेल तो पाच मार्चलाच निघेल. पुढच्या दोन हजार सव्वीस मधला जो काही रिपोर्ट असतो आपला अजून तीन महिन्यानंतर. पण आता काही पडसाद उमटून येतात मॉडेलकडनं की यंदा तेलंगणा मार्गे मान्सून स्थिती कमकुवत आहे. आता लक्षात घ्या, ज्यावेळेस तेलंगणा मार्गे मान्सून येतो ना त्यावेळेचा पावसाळा लय डेंजर राहिलेला आहे. यंदा तर पंचवीस ने पंचवीस वर्षाचाही रेकॉर्ड तोडलाय. पण ह्या वर्षी काय होण्याची शक्यता आहे की मान्सून नैऋत्य मोसमी मान्सून जो आहे तो पश्चिम महाराष्ट्र कव्हर करत गुजरात मार्गे राजस्थान एम पीकडे जास्त ताकद ठेवणार आहे यावर्षी. त्यामुळे मराठवाडा असेल, पश्चिमेकडील भाग, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि खानदेशचा जो काही एरिया असेल तो जरा धरसोड धरसोड दीड महिना तरी करेल, म्हणजे जून आणि जुलैच्या कालावधीमध्ये. अशी त्याची पद्धत मॉडेलनुसार तरी सध्या दिसते आहे. पाच मार्चचा रिपोर्ट जो आहे तो खात्रीपूर्वक राहतो, तो तर तुम्ही पाहणार आहोत. पण आता तुम्ही जे प्रश्न विचारताय त्या प्रश्नाला हे उत्तर मिळेल की ह्या वर्षीची जी काही प्रक्रिया असेल येणाऱ्या कालखंडाची ती तेलंगणा मार्गे नसणार आहे. ती जास्त करून आपल्या नैऋत्य मोसमी मान्सून सारखा असतो. मुंबई कोकण किनारपट्टीला धुवाधार अतिवृष्टी, एखादं चक्रीवादळ त्या टायमिंगला शंभर टक्के बनणार आहे, ते बनतही असतं. पण ह्यावेळेस त्यामुळे पाऊस कमीत कमी वीस दिवस तरी भरकटण्याची शक्यता जूनमध्ये राहू शकते. कारण की यंदा मॉडेलचे पूर्ण डिटेलिंग अशी येते की गेल्या वर्षी तुलनेमध्ये पुढचा पावसाळा जो आहे तो सरासरी दोन हजार चोवीस सारखा राहणार आहे. पण आता जर आपण लक्षात घेतलं की जून आणि जुलै यामध्ये शंभर टक्के शंभर टक्केची आतापर्यंतची रेकॉर्ड जर आपण पाहिलं ना तर जून आणि जुलैमध्ये पेरण्या सगळ्या शेतकऱ्यांच्या ठीकठाक होत नाही. तर यावर्षी जी काही मान्सूनची टफ रेषा बनणार आहे ती जास्त करून गुजरात, एम पी, कोकण किनारपट्टी अशाच रेंजमध्ये राहील. आणि दरवर्षीप्रमाणे पश्चिम महाराष्ट्राला थंड वारे, पावसाचा बारीक केसावर धारा हे गतवर्षीप्रमाणे चालणार आहे. मग थोडाफार बदल काय जाणून येतो हे देखील पाहिलं पाहिजे. तर ऐका, काही रिपोर्ट्स असे निघत आहेत की यंदाचा जो काही मे महिना आहे ह्या मे महिन्यात सुद्धा थोडाफार पावसाची मेघगर्जनेची शक्यता यंदाच्या मे महिन्यात सुद्धा स्पष्ट दिसते. त्याची टक्केवारी किती आहे, तो किती व्याप्ती घेईल हे मात्र आजच्या निघालेल्या पोस्टनुसार ते सांगणं कठीण आहे. कारण की आणि तुमच्या लक्षात पण राहत नाही. दोन हजार पाच मार्च दोन हजार पंचवीसला म्हणजे यंदाच काढलेला मार्च मध्ये रिपोर्ट एकाच्याही ध्यानात नाही राहिला. अजूनही तो व्हिडिओ आहे युट्यूबवरती. इथेच थांबतो. जय शिवराय, धन्यवाद.